आज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे अन्न आणि पाणी दोन्ही त्याग केलेले आहे आणि सरकारकडून अजून कुठलीच दखल घेतली जात नाही आणि आज तुम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायला आला बरोबर मग जी कुठलीच दखल सरकारकडून घेतली जात नाही आहे तर काय म्हणणं तुमच्या याच्यावर याच्यावर माझं हेच म्हणणं आहे की जसे आज स्वराज्य शक्ती सेनाचे माध्यमातून आपण वेळोवेळी ज्यावेळे लाठीचार्ज झाला होता त्यावेळेपासून आजपर्यंत स्वराज्य शक्ती सेना करुणाधनंजय मुंडेचा पाठिंबा आहे आणि असणार आहे शेवटपर्यंत ज्यापर्यंत आरक्षण भेटणार नाही आज जे मराठा समाज त्या आहे आपल्या हक्कासाठी लढत आहे त्याच्या त्यांच्यासाठी ते समाजाच्यासाठी माझ्या आणि स्वराज्य शक्ती सेनाचा पूर्ण पाठिंबा आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जरांगे पाटला जो उपोषण सुरू असतानाच आणखीन दोन उपोषण या ठिकाणी सुरू झाले आहेत लोक म्हणतात हे सरकार पुरस्कृत उपोषण आहेत कारण सरकार हे उपोषण थांबू शकले असते एकाच जागेवर ओबीसी मराठा तीन तीन उपोषण बसला कुठेतरी दंगल घडू शकते मग कुठेतरी सरकारने हे थांबवायला नको होतं का सरकारला जरी थांबायचा होता तो सरकार थांबू शकत होती पण सरकारला थांबायचं नाही आहे त्याच्यासाठी तो असं करत आहे पण आपल्याला ये जे आज समाज आहे आपल्या हक्कासाठी लढत आहे त्यांच्या पाठीमागे आहे मी क्यों क्योंकि जरी सरकार नाही देणार तो छीन चीनकेणार खरी गोष्ट आहे की नाही जरी नाही दिला जरी नाही दिला, दिला तो हिचकून घेतणार ना आपण त्याच्यासाठी आपला हक्क आज कलयुग आहे आज से नहीं मिळता तो छीनने से ही मिलेगा तो छीन के ले रहे

जसे महाराजांनी अठरा पकड जातीला न्याय दिला होता असंच तुम्ही अठरा पकड जातीला न्याय द्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटे उभे करा जरी मला न्याय दिली तरी पण चालेल पण मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे आणि जे जातीवर जे दुसरी जाती आहे अठरा पकड जाती, जाती त्यांच्यावरती पण मी तर ओबीसीची आहे तरी पण आज आमचे जे अध्यक्ष आहे जिल्हा अध्यक्ष आलेले आहे आम्ही सगळे ओबीसीचे आहे तरी पण आमचा पाठिंबा आहे ते जे लढाई आहे या हक्काची लढाई आहे याच्यामध्ये जातपातची कोई गोष्ट नाही आहे जे व्यक्ती हक्काची लढाई लढणार त्याच्या पाठीमागे मी आणि आपला स्वराज्य शक्ती पक्ष जे असणार एक लास्ट प्रश्न तुम्ही पाटलांना भेटले पाटील झोपले होते तर तुम्हाला पाटलांना काय सांगायचं ठिकाणी झोपले होते पण मी एकच सांगते भाऊंना की भाऊ स्वतःची काळजी घ्या सरसलामत तो पगडी हजार तुमच्यासारखे व्यक्तिमत्व की लढणारे व्यक्तिमत्वची आज महाराष्ट्रामध्ये गरज आहे आज लढणारे व्यक्ती संपले आहे आज अगोदर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता जरांगे भाऊवरती आणि माझ्यावरती तो जे लढणारे आहे त्यांच्यावरती खूप काही व्हायरल होणार आहे तो लढणारे फक्त दोन्ही क्रांतिकारी आहे एक जरांगे भाऊ आणि दुसरी करुणा धनंजय मुंडे फक्त दोनच तो भाऊला मी एकच सांगते काळजी घ्या काळजी घ्या फक्त काळजी घ्या तुम्ही स्वस्थ राहा देत नाही महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यात तरांगे बाटलांचे बाल एक